नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा संदेश त्या प्रत्येक भक्तासाठी आहे जो आपल्या आयुष्यात संकट, अडचणी किंवा अशा परिस्थितीतून जातो आहे जिथे त्याला वाटतं की आता काहीच मार्ग उरला नाही. पण लक्षात ठेवा, जिथे मानवी प्रयत्न थांबतात तिथे स्वामी समर्थांची कृपा सुरू होते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थांच्या कृपेमुळे कोणतंही संकट कसं दूर होऊ शकते आणि घरी बसून कोणते सोपे उपाय करून आपण शांतता, समाधान आणि सुख प्राप्त करू शकतो. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हेत, तर ते सर्वशक्तिमान दिव्य सामर्थ्य आहेत. त्यांच्या नावात, त्यांच्या स्मरणात अशी शक्ती आहे जी कोणतेही दुःख, कोणतीही अडचण, कोणतंही संकट सहज दूर करू शकते. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट असेल, कर्जाचं ओझं असेल, कौटुंबिक अडचणी असतील किंवा मन अस्वस्थ असेल, तर घरीच हा साधा पण अत्यंत प्रभावी उपाय करा. सर्वप्रथम स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ, पवित्र ठिकाणी ठेवा. दोन्ही हात जोडून मनापासून प्रार्थना करा, श्री स्वामी समर्थ, मला मार्ग दाखवा, माझं संकट दूर करा. त्यानंतर दररोज काही मिनिटे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करा. या नामात अनंत शक्ती आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धा, विश्वास आणि पूर्ण समर्पणाने हे नाम घेतात, तेव्हा स्वामी समर्थ स्वतः तुमचं रक्षण करतात. या उपायात सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि संयम. जर तुमचं मन खरोखरच विश्वासाने भरलेलं असेल तर कोणतीही अडचण कायम राहू शकत नाही. स्वामी समर्थांच्या कृपेने संकट नाहीसं होतं आणि मनात शांती, स्थैर्य आणि नवीन सुरुवात येते. लक्षात ठेवा, इतर कुठलेही उपाय, ताईत किंवा टोणगे यांची गरज नाही. फक्त स्वामी समर्थांचं नाम आणि त्यांच्यावरचा विश्वास पुरेसा आहे. आपल्या आयुष्यातील संकट कितीही मोठं असलं तरी श्रद्धेने केलं गेलेलं नामस्मरण त्या संकटावर विजय मिळवू शकतं. अनेक भक्तांनी या मार्गाने आपल्या आयुष्यात चमत्कार पाहिले आहेत. म्हणूनच आजचा संदेश आहे, हार मानू नका, श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थ आहेत तुमच्यासोबत. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकट दूर होतं, पण त्यानंतर जे घडतं ते शब्दांत सांगणं कठीण आहे. ज्या भक्ताच्या आयुष्यात अंधार होता त्याच आयुष्यात प्रकाश उतरतो. मनात जी भीती होती ती नाहीशी होते. असं वाटतं जणू कोणीतरी अदृश्य हात धरून आपल्याला सुरक्षित स्थळी आणून ठेवतोय. तो हात म्हणजे स्वामी समर्थांची कृपा. जेव्हा संकट संपतं तेव्हा मनात एक गूढ शांतता येते. ती शांतता कुठून येते हे समजत नाही, पण तीच स्वामी समर्थांची ओळख आहे. आपले डोळे पाणावतात, कारण ते अश्रू दुःखाचे नसतात, ते कृतज्ञतेचे असतात. मनातून आवाज येतो, स्वामी, तुमच्याशिवाय हे शक्यच नव्हतं.
त्या क्षणी माणूस पूर्णपणे बदलतो. अहंकार नाहीसा होतो आणि जागी येते भक्ती, नम्रता आणि आत्मविश्वास. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, संकट मी नाहीसं केलं कारण तू माझ्यावर विश्वास ठेवला. श्रद्धेने केलं गेलेलं नामस्मरण कधी व्यर्थ जात नाही. म्हणूनच संकट संपल्यानंतर विसरू नका. रोज किमान एकदा तरी स्वामी समर्थांचं नाम घ्या. त्यांच्या चरणांपाशी आभार माना. हे आभारच भविष्यातील संरक्षणाचं कवच बनतात. जो भक्त स्वामी समर्थांना विसरत नाही त्याचं आयुष्य दररोज नव्या आशीर्वादांनी भरतं. एक एक करून सर्व मार्ग सुटतात, नवे दरवाजे उघडतात आणि जिथे काळजी होती तिथे आता आत्मविश्वास असतो. म्हणूनच म्हणतात, स्वामी समर्थांची कृपा एकदा मिळाली की आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. तुम्ही संकटातून बाहेर पडलात, स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर झाली आणि आता वेळ आहे त्या कृपेचं जतन करण्याची. कारण संकट संपल्यानंतरच खरी परीक्षा सुरू होते, श्रद्धा टिकवण्याची आणि भक्तीला आयुष्याचा भाग बनवण्याची. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, संकट गेलं म्हणजे विसरू नकोस, आता भक्तीत जग. या भक्तीत काही मोठं करणं आवश्यक नाही, फक्त दररोज काही क्षण स्वामींचा स्मरणात घालवा. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्याआधी श्री स्वामी समर्थ हे 3 वेळा म्हणा. हे साधं नाम तुम्हाला दिवसभर संरक्षित ठेवतं आणि मनात सकारात्मकता वाढवतं. भक्ती म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर चांगल्या विचारांनी, चांगल्या कर्मांनी आणि इतरांना मदत करून जगणं हेही भक्तीचं रूप आहे. जिथे कोणी दुःखी आहे त्याला धीर द्या, जिथे कोणी हरलेला आहे त्याला आशा द्या आणि जिथे कोणी विसरला आहे की देव आहे त्याला आठवण करून द्या की स्वामी समर्थ आहेत. हीच खरी सेवा आहे. स्वामी समर्थांचा मार्ग म्हणजे साधेपणा, विश्वास आणि कृतज्ञता. प्रत्येक गोष्टीत स्वामींचं नाव घ्या, जेवताना, काम करताना, प्रवासात. असं केल्याने तुमचं आयुष्य हळूहळू प्रकाशमान होतं, नकारात्मकता नाहीशी होते आणि मनात शांतीचा दीप प्रज्वलित राहतो. जर तुम्ही या मार्गावर चाललात तर आयुष्यात कितीही वादळं आली तरी तुम्ही कधीही ढळणार नाही, कारण तुमच्या मागे आहे स्वामी समर्थांच्या आशीर्वादाचं कवच. लक्षात ठेवा, भक्ती म्हणजे नातं आणि हे नातं एकदा जोडल्यावर कधी तुटत नाही. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही हा चमत्कार अनुभवलात तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमची कथा दुसऱ्या एखाद्या त्रस्त जीवाला आशा देईल. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला म्हणजे स्वामी समर्थांनी स्वतःच तुम्हाला निवडलाय. विश्वास ठेवा, नामस्मरण सुरू ठेवा आणि स्वामी समर्थांच्या कृपेने आयुष्य आनंद, शांती आणि यशाने परिपूर्ण होईल.
या मालिकेतील सर्व संदेश जर तुमच्या मनाला भिडले असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, Share करा आणि Subscribe करा. स्वामी समर्थांचा संदेश जितक्या अधिक लोकांपर्यंत पोहोचेल तितके अधिक जीव संकटातून सुटतील. स्वामी समर्थांच्या चरणी नम्र प्रार्थना. स्वामी, आम्हाला नेहमी तुमच्या मार्गावर ठेव, भक्तीत स्थिर राहू दे आणि कधीही विसरू देऊ नकोस की तुमचं नामच आमचं जीवन आहे. Swami Samarth Maharaj की जय.